गुड मॉर्निंग, ओम नमः शिवाय. मी Geeta, Geetaच्या duniyaत तुमच्या सर्व मैत्रिणीचे खूप खूप स्वागत. तर आता सकाळचे साडेआठ वाजलेले आहेत. माझं तर सगळं आवरून झाले, रोजचे काम आवरले, तर भरपूर सारे कामं होते. नाही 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 लावणार, कारण मशीन ही व्हायला एक अर्धा तास तर नक्की जाते. तर आमची गडबड चालली की आज जायचं गावाला, म्हणजे मला जायचं आज माहेरी. आणि माहेरी जायचं म्हणलं की सकाळपासून गडबड असते की जेवढं लवकर जाता येईल तेवढं लवकर जाण्याचा आपल्या सगळ्यांचा प्रयत्न असते, हे सर्वांना माहिती आहे. तर आता मी फराळाचं हे सगळं पॅकिंग केलेलं आहे की आपल्याला बरोबर काय काय घेऊन जायचं आहे आणि नंतर तिकडल्या तिकडं जायचं आहे मला लातूरला. त्याच्यामुळं जे आपल्याला इथं ठेवायचं आहे थोडंफार ते ठेवलेलं आहे, कारण आपण शनिवार रविवार नंतर येणारच आहे इथं. आणि तिथं पण फराळाचं घेऊन जायचं आहे आणि त्याच्यामुळं मग त्यांच्यासाठी वेगळे पॅकिंग केलेली आहे. आता पिशवीमध्ये भरून घेते, नंतर करणारे नाश्त्याला. आणि नाश्ता झाला की राहिलेले थोडेफार भांडे बिंडे घासून घ्यायचे आणि लगेच निघायचं. बघा मस्त रेडी झालेली आहे आणि आता निघालोत आम्ही कळंबला जायला. सगळ्या बॅगा ह्या आता तयार आहेत, आता फक्त गाडीत बसायचे. मला एकदा मैत्रिणींना सांगता येते.
येऊ का लावून मी? ते हे कर, हे लाव आणि त्याच्यावर सगळं सामान लाव.
गुड मॉर्निंग, ओम नमः शिवाय. मी Geeta, Geetaच्या duniyaत तुमच्या सर्व मैत्रिणीचे खूप खूप स्वागत. तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे की काल संध्याकाळीच आम्ही कळंबला आलेलो आहेत आणि आज सकाळी जवळपास आता सात साडेसात वाजत आलेले. एकदम निवांत दारामध्ये बसलेले आहे. आणि स्वतःच्या घरी म्हणल्यानंतर एवढं काम असते, सकाळी उठलं की झाडून काढा, फरशा पुसा, एकामागे एक कामं. आणि इथं आता फक्त ब्रश केलेलं आहे आणि निवांत बसलेली आहे. आणि माहेर पण काय असतं वेगळं, ह्याच्यासाठीच खरं तर माहेरी जायचं असतं दीपावली झाल्यानंतर, पण एक का दिवस होईना मी आलेली आहे. आणि आता आजच्या दिवशी काय काय करता येईल, आणि आज माझी मोठी बहीण पण येणार आहे. आणि नंतर मग शॉपिंग, ओवाळणं हे भरपूर सारं होणार आहे. आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा.
झालं का?
आला कुठे?
बालकृष्णा करीन तुझी मी आरती. अरे माझ्या गोपाल कृष्णा करीन तुझी मी आरती. शुद्ध भावे गंगा स्नान घालीन तुला, केशर तिलक लावीन वरती. अरे माझ्या गोपाल कृष्णा करीन तुझी मी आरती. कुंडलाची प्रभा मुकुटाची शोभा.
नाश्त्याची तयारी सुरू केलेली होती, म्हणजेच एक साईडला पोहे चालू केलेले होते आणि एक साईडला कणिक मळायला सुरुवात झालेली होती.
कारण नाश्ता हे करायचा आणि लगेच आम्हाला स्वयंपाक पण करून घ्यायचा होता, कारण आणखीन बहीण ती यायची राहिली होती आणि ते दहा वाजेपर्यंत येणार पण होते. त्याच्यामुळे एक साईडला पोहे आणि एक साईडला स्वयंपाकाची तयारी. आणि स्वयंपाक हे बराचसा अर्धा केलेला होता, अर्धा आल्यानंतर मला करून घ्यायचा होता. आणि त्याचबरोबर सुरू झालेले होते आवरावरीचे कामं, कारण लगेच शॉपिंगला निघणार होतो आम्ही. आणि बहीण ते आता आली, बघा केवढा गोंधळ आहे आमच्या घरामध्ये. आणि आता लग्नाच्या वेळेला तर एवढा गोंधळ असणार आहे, कुणाचं कुणाला काही सुधारणार नाही म्हणल्यासारखं.
हा.
आता निघालो आम्ही शॉपिंगला. एकतर दीपावलीची शॉपिंग आहे आणि नंतर लग्नाची पण थोडीफार शॉपिंग आहे.
आणि तिथं ती ए पुरी तुम्ही.
चला आलो आम्ही शॉपिंगला. आणि इथं बरेच सारे मोठे मोठे दुकान आहे, पण बलाईमध्ये गेल्याशिवाय शॉपिंग केल्यासारखी अजिबात वाटत नाही. नाहीतर मूळचंदचं दुकान आहे, काव्याचं दुकान आहे, खूप मोठे मोठे. व्ही आर पवार पण येणार आहे आता थोड्या दिवसामध्ये. तरी पण जे बलाईमध्ये असतंय माल साड्यांचा, ड्रेसचा, तर ते दुसरीकडे सहसा दिसत नाही. आणि पहिल्यापासून आम्ही इथं शॉपिंग करतो, त्याच्यामुळं दुसरी कितीही दुकान पाहिले तरी इथं आल्याशिवाय दीपावली झाल्यासारखीही वाटत नाही. पहिल्यांदा चाललं आता जेंट्सला घ्यायचं म्हणजे सोनूला ते पाहायला लागले आणि नंतर आता मुलींचे चाललं आहे कपड्यांचं घेणं. आणि ड्रेस भरपूर होते, खूप सुंदर सुंदर ड्रेस होते. आणि दिदीला एक चॉईस करण्यात आलेला आहे. आता बहिणीच्या मुलीसाठी पाहणं सुरू होतं आणि तिलाही खूप छान छान दाखवायला लागले होते. आता तिची चॉईस वेगळी होती, त्याच्यामुळे तिला काही हे पसंत पडेना गेले ते. नंतर आलो आम्ही आता साड्याच्या सेक्शनमध्ये. साड्या वेगवेगळ्या व्हरायटीच्या खूप पाहिल्यात आणि मस्त सगळ्यांच्या आवडीवर साड्या घेतल्यात आणि छान साड्या भेटल्यात. आता घरी आलोत आणि आता भाजी करायला सुरुवात केलेली आहे, कारण जेवायची वेळ झाली आणि सगळ्यांना भूक लागलेली होती. आणि मी तोपर्यंत भाजी हे फोडणी देऊन घेतलेली. आता फक्त ताटं करायची राहिली जेवायला वाढायला. एवढं मन लावून ताट करणं सुरू आहे.
तिच्या तिची मुलगी असते ती. ती स्वतःची मुलगी अशी इमॅजिन करते.
वरच्या कोपऱ्यातली लाव, वरच्या कोपऱ्यातली. हा.
ती लिंक लागली नाही.
हे विशाल कंदर आहे.
आपण तिला स्वतःच इमॅजिन करत होतो.
माणसाचा आत्मा आहे.
त्यामुळे पागल. नवरा पण सोडून गेला आता वारल्यामुळं.
धारणांना आव्हान देण्यासाठी लवकरच येत आहे केसरिया ॲट हंड्रेड.
सई नाव आहे तिचं.
करा बाय सगळेजण. <laughs> झोपेतून उठलेली तोंड सगळ्यांचे.